IPL मध्ये सक्सेसफुल कर्णधारांची जेव्हा नावे घेतली जातात त्यामध्ये प्रामुख्याने दोनच नावे समोर येतात. एक आहे MS Dhoni आणि दुसरा आहे रोहित शर्मा. या दोघांनीही IPLचे 5-5 वेळा विजेतेपद पटकावण्याचा पराक्रम केला आहे. परंतु या दोघांनीही एकाच फ्रँचायझीसाठी म्हणजेच रोहित शर्माने मुंबई इंडियन्ससाठी आणि MS धोनीने चेन्नई सुपर किंग्ससाठी हा पराक्रम केला आहे. परंतु IPL मध्ये असा एक कर्णधार आहे ज्या कर्णधाराने आपल्या कर्णधार पदामध्ये तीन वेगवेगळ्या संघांना IPLच्या फायनलमध्ये नेलं आणि एका संघाला IPLची ट्रॉफी देखील जिंकून दिली. परंतु अंधारामध्ये राहिला हा खेळाडू देखील आणि या खेळाडूची कॅप्टन्सी देखील. मग हा खेळाडू नेमका आहे कोण आणि या खेळाडूने IPL मध्ये असे कोणकोणते कारनामे केले आहेत याचाच हा माहितीपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार, मी Sumit Gurav आणि तुमचं स्वागत आहे आपल्या YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, IPL मध्ये तीन खेळाडूंचा खूप मोठा फॅन बेस आहे. एक आहे MS Dhoni, दुसरा आहे रोहित शर्मा आणि तिसरा आहे विराट कोहली. आता पहिले दोघे जण जे आहेत म्हणजेच MS Dhoni आणि रोहित शर्मा या दोन कर्णधारांनी आपल्या IPL कारकिर्दीमध्ये IPLचं 5-5 वेळा विजेतेपद पटकावलं आहे. ज्या ठिकाणी अनेक कर्णधार एक IPL trophy जिंकण्याचं स्वप्न बघतात त्या ठिकाणी हे दोन्ही कर्णधार 5-5 IPLच्या ट्रॉफी जिंकून बसले आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही खेळाडूंचा प्रचंड मोठा फॅन बेस आहे. परंतु तिसरा जो खेळाडू आहे तो म्हणजे विराट कोहली. याला आपल्या कर्णधार पदामध्ये आणि त्याच्या RCB या टीमला एकदाही विजेतेपद पटकावता आलेलं नाही. परंतु विराट कोहलीने RCB या दोघांचाही प्रचंड मोठा फॅन बेस आहे. परंतु मित्रांनो, असा एक खेळाडू आहे ज्याने आपल्या कर्णधार पदामध्ये तीन तीन वेगवेगळ्या संघांना IPLच्या फायनलमध्ये नेलं, एका संघाला IPLची ट्रॉफी देखील जिंकून दिली. परंतु या खेळाडूचं ना इतकं मोठं कौतुक झालं किंवा या खेळाडूला ना मोठा इतका फॅन बेस मिळाला आणि तो खेळाडू म्हणजेच shreyas iyer. मित्रांनो, 2015 मध्ये श्रेयस अय्यरने IPL मध्ये पदार्पण केलं. आता या पदार्पणाच्या काळापासून तर 2021 पर्यंत हा खेळाडू दिल्लीच्या संघामध्ये खेळला. आता 2015 ते 2017 या कालावधीमध्ये दिल्ली डेअर डेव्हिल्स म्हणजेच आताची दिल्ली कॅपिटल्स या संघामध्ये तो खेळला आणि 2017 मध्ये या संघाचं नाव बदलून दिल्ली कॅपिटल्स असं ठेवण्यात आलं आणि तेव्हापासून 2021 पर्यंत shreyas iyer या संघामध्ये खेळला. आता या काळामध्ये 2019 आणि 2020 या काळामध्ये श्रेयस अय्यरला दिल्लीचं कर्णधारपद भूषवण्याची संधी मिळाली आणि या काळामध्ये श्रेयस अय्यरने 2019 मध्ये दिल्लीला प्लेऑफ्समध्ये नेलं तर 2020 मध्ये दिल्लीच्या संघाला IPLच्या फायनलमध्ये नेऊन ठेवलं.
परंतु 2020 मध्ये मुंबई इंडियन्सकडून दिल्लीचा पराभव झाला आणि दिल्लीचं आणि श्रेयसचं IPL trophy जिंकण्याचं स्वप्न अपूर्ण राहिलं. परंतु याच सगळ्या कामगिरीच्या जोरावर 2022 साली मेगा ऑक्शनमध्ये श्रेयस अय्यरला KKR म्हणजे कोलकाताच्या संघाने आपल्या संघामध्ये 12.75 कोटी इतके रुपये खर्चून सामील करून घेतलं. आता श्रेयस अय्यरने देखील या फ्रँचायझीला देखील नाराज केला नाही आणि या फ्रँचायझीमध्ये खूप जबरदस्त कामगिरी केली आणि गेल्या वर्षी म्हणजे 2024 साली झालेल्या IPL मध्ये KKRचं कर्णधार पद भूषवण्याची संधी या श्रेयस अय्यरला मिळाली आणि 2014 सालापासून विजेतेपदासाठी झगडत असलेल्या KKRच्या संघाला 2024 साली विजेतेपद पटकावून दिलं. परंतु या ठिकाणी देखील श्रेयस अय्यरची हेटाळणी झाली. आता 2024चा विनिंग कॅप्टन म्हणून 2025 साली होणाऱ्या मेगा ऑक्शनमध्ये कोलकाताचा संघ या श्रेयस अय्यरला रिलीज करणार नाही आणि आपल्या संघामध्ये रिटेन करेल असं वाटत होतं. परंतु एका विनिंग कॅप्टनला कोलकाताच्या संघाने कोणताही रिस्पेक्ट दिला नाही आणि श्रेयस अय्यरला रिलीज केलं आणि इतकी मोठी ट्रॉफी जिंकून देणाऱ्या कर्णधाराची कोणतीही किंमत कोलकाताच्या संघाने ठेवली नाही आणि त्याला रिलीज केलं. आता जसा श्रेयस अय्यर रिलीज झाला तसा तो मेगा ऑक्शनमध्ये येणार आणि त्याच्यावरती मोठी बोली लागणार ही गोष्ट मात्र फिक्स होती. आणि जसा श्रेयस अय्यरचं नाव मेगा ऑक्शनमध्ये आलं त्याच्यावरती प्रचंड प्रमाणात इतर संघाकडून बोली लावण्यात आली. परंतु पंजाब किंग्स या संघाने श्रेयस अय्यरवरती 26.75 कोटी इतकी विक्रमी बोली लावत या खेळाडूला आपल्या संघामध्ये स्थान दिलं. आता संघामध्ये स्थान दिल्याच्या नंतर श्रेयस अय्यरला कर्णधार म्हणून घोषित करण्यात आलं आणि श्रेयस अय्यरने पंजाब किंग्सला अजिबात नाराज केला नाही आणि काल झालेल्या मुंबई इंडियन्स विरुद्धच्या महत्त्वपूर्ण सामन्यामध्ये आणि या संपूर्ण IPLच्या ट्रॉफीमध्ये अगदी चमकदार कामगिरी करत पंजाब किंग्सचं विजेतेपद पटकावण्याचं जे काही स्वप्न आहे त्या स्वप्नाच्या दिशेने एक पाऊल पुढे जात काल पंजाब किंग्स या संघाला यंदाच्या IPLच्या पॉइंट टेबलमध्ये क्रमांक 1 वरती नेऊन ठेवलाय. आणि आता पंजाब किंग्ससाठी खूप मोठी संधी या ठिकाणी निर्माण झाली. जी संधी 2014 साली त्यांची हुकली होती ती संधी पुन्हा एकदा पंजाब किंग्स समोर आली आणि ती संधी पंजाबला निर्माण करून देणारा खेळाडू जर कोण असेल तर तो आहे श्रेयस अय्यर. आणि आता पंजाबसाठी दोन दोन संधी असणार आहेत, कारण का जो संघ पॉइंट टेबलवरती प्रथम क्रमांक आणि द्वितीय क्रमांकावर राहतो त्या संघाला दोन दोन संधी असतात फायनलमध्ये पोहोचण्यासाठी. आणि त्याच्यामुळे पंजाब किंग्स हा या वर्षीचा प्रमुख विजेतेपदाचा दावेदार निर्माण झाला आहे. आणि या वर्षी असं लोकांना वाटू लागलंय की पंजाब किंग्स आपली पहिली IPLची ट्रॉफी जिंकेल आणि ती ट्रॉफी असेल श्रेयस अय्यरच्या हातामध्ये.
श्रेयस अय्यरचा हा प्रवास आपल्यासाठी खूप प्रेरणादायी आहे. मैदानावरती कायम शांत आणि संयमी दिसणारा कर्णधार जेव्हा फलंदाजीला येतो तेव्हा तो तितकाच आक्रमक आपल्याला दिसतो. त्याने त्याच्या शांत आणि संयमी कर्णधार पदामध्ये त्याने तीन तीन फ्रँचायझींना आपलं स्वप्न साकार करण्याची संधी निर्माण करून दिली. केकेआरच्या संघाला त्यानं विजेतेपद मिळवून दिलं, परंतु केकेआरच्या संघाने त्याचा कोणतीही रिस्पेक्ट केली नाही आणि त्याला रिलीज केला. परंतु श्रेयस अय्यरने हार न मानता पंजाब किंगमध्ये येऊन आपल्या कर्णधार पदाची चुणूक दाखवली आणि पंजाब किंग्स या संघाला यंदाचा पॉइंट टेबलवरचा नंबर 1चा संघ बनवत यंदाच्या विजेतेपदाकडे पुन्हा एकदा वाटचाल सुरू केली आहे. पंजाब किंग्स या संघाला आपल्याकडून येणाऱ्या प्लेऑफसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, श्रेयस अय्यरच्या या प्रवासाबद्दल, श्रेयस अय्यरच्या कर्णधार पदाबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.